सोडणार नाही. हातामध्ये तलवार राहू द्यायची, मध्ये या इकडे समोर, फक्त शनिदेव या समोर. दोघांचंही घनघोर युद्ध दाखवायचंय आपल्याला. हा इंद्र येणारा, इंद्रदेव अशी तलवार करा. <laughs> सांगा जाओ नारायण माझ. वज्रांगी आणि वज्रांगी यांना त्रास करतो. दोघांचं युद्ध घनघोर घनघोर युद्ध चालू आहे. मागे वा, पुढे वा, मागे वा, पुढे वा, तिकडे बी जा, वा इकडे, वा तिकडे मागे. शनी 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 शनी, वा मागे, वा मागे, इकडे मागे सारखा बसलेला महिला तलवार लागी नाही बोलले. वा शनी शनी शनी, इंद्र इंद्र, शनी इंद्र, शनी इंद्र, छोड दो शनी, छोड दो इंद्र, छोड दो शनी. शनिदेव महाराज इंद्राची तलवार जागे फेकून द्यायची जमिनीवर, पडून जा तुम्ही इंद्र खाली. त्राहिमाम त्राहिमाम त्राहिमाम, इंद्र पडत पडतो. इंद्राने उठून जायचं, हातात तलवार घ्यायची आणि पडून जा तिकडे कोपऱ्यावर उभे राहा.
तिकडे तिकडे
<laughs> वरती हात करा आता सगळ्यांनी. शनेश्वर महाराज की, शनेश्वर महाराज की. शनीने इंद्राला पराजित केलं. जो माझ्या भक्ताला त्रास करेल, शनिदेव म्हणतो मी त्याला जिंकू देणार नाही. इकडे श्री विष्णूने सांगितले, हे शनिदेव तुम्ही आणि महादेवाच्या अंगावर तुमची वक्रदृष्टी टाका, म्हणजे महादेव सुद्धा पडत सुटला पाहिजे तुम्हाला घाबरून. ज्यानं महादेवाला सोडलं नाही असं नाव त्याचं शनिदेव आहे. महादेवाच्या माग भूतही येतात.
भूत बेताळ नाचती, भूत बेताळ नाचती, भूत वेताळ नाचती.
चला महादेव.
हातयुक्त उमापती, हातयुक्त उमापती, हातयुक्त उमापती, हातयुक्त उमापती. भूत वेताडनाचे ती, भूत वेताडनाचे ती, भूत वेताडनाचे ती, भूत वेताडनाचे ती.
भूतांनी तिकडेच थांबायचं, इकडे यायचं नाही.
दाबायचं कारण की ना लगेच पुढे होतो, लगेच मागे होतो.
बस थांबा तिथे.
ते रेष असं असं करायचं आणि रेषला मागे ना एकदम कॅमेरा शूटिंग होते.
शनिदेवाचं वाहन इकडे या तुम्ही. काकजी महाराज उपराजी
हा, असं केल्यावर हा त्याच्यात
टाळी वाजवा. बसा. भगवान शंकरावर दृष्टी टाकण्याकरता शंकरजी महाराज तुम्ही काय करायचं ऐका. शनिदेव तुमच्यावर दृष्टी टाकायला येईल. तुम्ही गुरु आहेत, भगवान भोलेनाथ गुरु आहेत. तुम्ही एक हात कंबरवर ठेवा असं, आणि तुम्ही सांगायचं मी तुझ्यावर, हे भोलेनाथ गुरु महाराज, मैं तुम्हें भी छोड़ने वाला नहीं, मेरा कर्म मैं दुखा दिखाने वाला हूं. भोलेनाथ सांगतात, हे शनी, मी तुझा गुरु आहे. शनिदेव सांगतात, तरी मी तुला सोडणार नाही, मी तुझ्यावर दृष्टी टाकेल. आणि शनिदेव महाराज जेव्हा दृष्टी टाकायला कमरेवर हात ठेवतात, तलवार खाली ठेवून द्या. महाराज दृष्टी टाकताच की तुम्ही हळूहळू पळायचं, कोणाला खाली बघायचं, तुम्ही पुढे पडायचं आणि तुमच्या मागे शनिदेव पडेल. पडता पडता मंडपापर्यंत जायचं, मंडपापासून परत इकडे यायचं, असं दाखवायचंय. ते मुलं मागे येऊन जा थोडं.
रस्ता द्या, रस्ता द्या म्हणा.
शिव शंकरा व मेरे शिव शंकरा,
शिव शंकरा हो मेरे शिव शंकरा, शिव शंकरा हो मेरे शिव शंकरा, शिव शंकरा मेरे शिव शंकरा.
पडा पडा पडा. शनिदेव हळूहळू शनिदेव.
थंडी वाजते का रे?
हा शिव शंकरा ओ मेरे शिव शंकरा,
शिव शंकरा रे मेरे शिव शंकरा,
शिव शंकरा ओ मेरे शिव शंकरा.
शिव शंकरा रे मेरे शिव शंकरा.
गाडी वाजवा, पडा अजून एक फेरी हळूहळू. शनिदेव महाराज महादेवाच्या मागे लागले, महादेवाच्या मागे, महादेव सुद्धा पडतायत. महादेवानं वर या डायरेक्ट, महादेवानं वर या डायरेक्ट, शनिदेव खाली तिथेच.
हनुमान
भगवान शंकर थांबा अजून. भगवान शंकर शनिदेवाला घाबरून पिंपळाच्या जे झाड असतं त्या झाडाच्या मध्ये जो पोकळ भाग असतो पिंपळाचा त्याच्यामध्ये लपून बसले आणि म्हणतात, शनिदेव मी गुरु आहे तरी सोडलं नाही, त्यानं बापाला सोडलं नाही, त्यानं ब्रह्माला सोडलं नाही, त्यानं विष्णूला सोडलं नाही, त्यानं शंकराला नाही सोडलं, त्यानं चांगल्या चांगल्याला नाही व सोडलं सोडलं सोडलं.
सोडलं.
कोण तो? शनिदेवानं तंगड मोडलं व शनिदेवानं तंगड मोडलं, शनिदेवानं तंगड मोडलं व शनिदेवानं तंगड मोडलं.
शनी देवाने तंगड मोडलं रे, शनी देवाने तंगड मोडलं, देवाने तंगड मोडलं, शनी देवाने तंगड मोडलं.
हरिश्चंद्र तो तारामती ती, हरिश्चंद्र तो तारामती ती रण्या बलिती लावलं. त्यानं शिवाला नाही सोडलं व त्यानं शिवाला नाही सोडलं, त्यानं शिवाला नाही सोडलं व त्यानं शिवाला नाही.
सोडलं त्याने शिवाला नाही सोडलं,
टाळी वाजवा, टाळी हो महिला माता. हा, इंद्राचं वज्रासन, इंद्राचं वज्रासन आणि चंद्राला काळा डाग. शिवाला नाही सोडलं व त्यानं शिवाला
सोडलं त्याने शिवाला नाही सोडलं, शिवाला नाही सोडलं, त्याने शिवाला नाही सोडलं.
कृष्ण करा.
राम पाहतो वनवासी, राम पाहतो वनवासी, रघुकुल रीत रास.
दास
पहा भक्तनिष्ठ, त्या शनिदेवानं त्याला एकदा घेरलं.
घेरलं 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 ग.
शिवाला नाही सोडलं व त्यानं शिवाला नाही सोडलं, शिवाला नाही सोडलं व त्यानं शिवाला नाही सोडलं.
शिवाला नाही सोडलं रे त्याने, शिवाला नाही सोडलं, शिवाला नाही सोडलं रे त्याने, शिवाला नाही सोडलं.
हनुमान जय हनुमान, जय हनुमान. हनुमान थांबा. हनुमंताचं भजन म्हणा, नाचत नाचत हनुमंताला आपल्या शनिकथेमध्ये येऊ द्या. सगळ्यांनी वरती हात करा. अंजनीच्या सुता
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, हे अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान.
जय हो,
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
जय हनुमान. शनी महाराज हनुमंताला गोल गोल फेरी मारा.
हे दिव्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी काया, बालपण गेला तू सूर्याला धराया धरा. हे दिव्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी काया, बालपण गेला तू सूर्याला धराया धराया. हे आदरली ही धरणी थरथरले आसमान, आदरली ही धरणी थरथरले आसमान.
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
टाळी वाजवा, टाळी.
ए राया केले ते उठान उठान. हे लक्ष्मणाली मूर्छा लागुनी मान, द्रोणगिरी साधी राया केले ते उठान. हातावर आला घेऊन पंच प्राण, खड हातावर आला घेऊन पंच प्राण. पवन सुत हनुमान की बोला हनुमान की जय. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली लंका, तिथे रावणाला तू वाजविला डंका डंका. खड हातावर आला घेऊन पंच प्राण, खड हातावर आला घेऊन पंच प्राण. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. बोले राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. ओ
जय शनिदेव. हनुमंताला शनिदेव सांगतात, महाराज तिकडे बोलत राहा त्यांच्याशी, मी तुला सोडणार नाही, मी तुझ्या राशीला येणार. हनुमान सांगतो, भैया मैं तो राम भगत हूँ, राम का भजन करता हूँ. राम सिया राम जय जय राम सिया राम, मंगल भवन मंगल हारी, तब भूत दशरथ अजिर बिहारी. ज्या भगवंताने रीत निभावली, रघुकुल रीत सदा चलाई, प्राण जाई पर वचन न जाई.
म्हणजे मी येतो तुझ्या राशीमध्ये. म्हणजे मी काही हरकत नाही, माझ्या राशीला येतो ना, ये. हनुमंतानी उपाय केला. काय उपाय केला? असा मोठा दगड डोक्यावर धरला, असा दगड घेतला की शनीचा जीव घाबरायला लागला महाराज. मग शनिदेव म्हणतात माझ्याशी युद्ध कराल? म्हणजे काही हरकत नाही, करा युद्ध. दाखवायचं युद्ध थोडस. टाळी वाजवा. शनिदेवाची तलवार पडून टाकायची तुम्ही, हात जोडायचा. शनिदेव महाराज म्हणतात प्रत्येक संसारात कळलं पाहिजे की शनीचं वजन किती आहे. प्रत्येक ब्रह्मांडातल्या जीवाला कळलं पाहिजे की छायेचा पुत्र किती बलशाली आहे. हनुमंतराय महाराज, मी तुमच्या राशीला आलो नसतो, मी स्वतः गुरुला नाही सोडलं, मी ब्रह्माला नाही सोडलं, विष्णूला नाही सोडलं, प्रत्येकाच्या राशीत येत असतो. मी बापाला सोडलं नाही. म्हणून सूर्याच्या घरी जेवायला वर्षातून एकदा, शनीच्या घरी जेवायला वर्षातून एकदा सूर्यदेव येतो. केव्हा येतो माहितीये का? मकर संक्रांतीला सूर्य लोकावर. हनुमंताने सांगितलं, तुला कुठे कुठे लाग-, लागलं सांग मला, मी तुला तेल लावतो. हनुमंत तेलाची वाटी घ्या, शनीच्या तोंडाला थोडं तर तेल लावा. इथं वाटी ना साखर का लावतात ते काय होत नाही. हे घ्या, हे घ्या. जय शनिदेव बोला, जय शनिदेव. थोडस घ्या, दोन, बस झालं. लावा ते दोन थेंब लावा शनीच्या तोंडाला. पहिलं तेल जगामध्ये, आपण जे शनीला तेल अर्पण करतो ना शनिवारी, जगामध्ये शनी देवाला पहिलं तेल जर कोणी अर्पण केलं असेल तर ते हनुमंताने अर्पण केलं. बोल बजरंगबली महाराज की. अशा प्रकारे हनुमंत चरित्र, शनी चरित्र, सूर्य चरित्र, दामिनी चरित्र इथपर्यंत आपण आज पोहोचवलेलं आहे.